नमस्कार, Alka Recipe मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवते राजगिऱ्याची भाकर आणि भगरीची भाकर. चला तुम्हाला रेसिपी दाखवते. चला मी गॅस पेटवून घेते. ही राजगिऱ्याची भाजी मी निसून धुवून घेतलेली आहे. चाळणीमध्ये पाणी काढून घेतले, मिरच्या घेतलेल्या आहेत, लस शेंगदाणे घेतलेले भाजून कुटून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी अर्धा भाग तेल टाकते, त्याच्यामध्ये मिरच्या टाकते आणि शेंगदाण्याचा कूट केलेला आपण ते त्याच्यामध्ये टाकून घेते. मिरच्या लाल झाल्यावर ते पण परतून घेते त्याच्यावर. आणि परतून झाल्याच्यानंतर मी भाजी त्याच्यामध्ये सोडून घेते सगळी. चाळणीमध्ये पाणी सगळं गाळून काढलेले आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. ही भाजी लई कमी होते त्याच्यामुळे अंदाजने मीठ टाका. ही उपवासासाठी भाजी आहे राजगिऱ्याची, चवदार पण आहे. बघा भाजी होत आलेली आहे, भाजी झालेली आहे. तर भाजीचा गॅस कमी करून भाजी साईडला ठेवून तवा ठेवते. आता मी याच्यात भगरीचं पीठ घेतलेलं आहे. आता मी थाळ्यामध्ये मळून मळून घेते, मळून घेते थोडं थोडं पाणी टाकून. जास्त पाणी नाही टाकायचं, तर गोळा आपल्याला गोल करता नाही येणार, मळता नाही येणार. थोडं थोडं पाणी टाकून गोल गोळा करू करून घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये मी पीठ टाकून सुकं भाकर थापून घेते हाताने. हे बघा भाकर थापून झालेली आहे, तव्यात टाकली मी, त्याच्यात पाणी टाकलेले आहे. आता ही भाकर शेकून झालेली आहे. माझी साधी सिंपल रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.